जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. गुंडेगाव गणातून गहिनाथ दरेकर यांनी मुलाखत दिली असून यावेळी त्यांनी मोठे शक्ती प्रदर्शन केले. गहिनाथ दरेकर हे शिरोढोण या गावाचे विद्यमान उपसरपंच आहेत. त्यांचा या मतदारसंघात मोठा जनसंपर्क आहे. आज त्यांनी पंचक्रोशीतील नागरिकांसह मोठे शक्ती प्रदर्शन केले. पंचायत समितीच्या माध्यमातून रखडलेला विकास मार्गी लावण्यासाठी आपण उमेदवारी करत असल्याचे त्यांनी सांगितले.
वाळकीगड गुंडेगाव गण, गुंडेगाव गणामधून पंचायत समितीसाठी आत्ताच मी महाआघाडीमध्ये इच्छुक उमेदवारामध्ये माझी मुलाखत दिलेली आहे. पंचायत समितीच्या माध्यमातून येणाऱ्या कालखंडामध्ये विविध उपक्रम आणि जे गोरगरीब जनतेपर्यंत जी कामं गेली नाही ती पंचायत समितीच्या माध्यमातून या ठिकाणी गेली पाहिजेत, हा हेतू धरून या ठिकाणी मी महाआघाडीकडून उमेदवारी मागितलेली आहे. या उमेदवारीसाठी माझ्याबरोबर आमच्या गणातील राळेगण, गुंडेगाव, हातोळण, मठपिंपरी, गुणवडी, रुई छत्तीशी, दहेगाव, साकत, वाटेफळ, पारगाव मौला या ठिकाणचे नागरिक, सर्व युवक वर्ग आणि ज्येष्ठ मंडळी उपस्थित होते. या सर्वांची मागणी आहे की येणाऱ्या पंचायत समितीसाठी मला महाआघाडीकडून उमेदवारी मिळावी आणि माझ्या हातून समाजाची आणि गणाची काय सेवा घडायची ती सर्व ताकद पणाला लावून या ठिकाणी सर्वांची साथ मला मिळणार आहे. तरी पण या ठिकाणी महाआघाडीकडून एवढीच इच्छा व्यक्त करतो की मला उमेदवारी द्यावी.
यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांसह आजूबाजूच्या गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांना उमेदवारी मिळाल्यास या गणात चुरशीची लढत होईल. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.